Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथील पळसखेडा बुद्रुक गावातील ग्रामपंचायतीने चला शाळेकडे जाऊया स्तुत्य अशा उपक्रमाच्या माध्यमातून गावातील उन्नतीनगर जिल्हा परिषद शाळेतील पटसंख्या वाढावी म्हणून इयत्ता पहिलीच्या वर्गात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांना घरपट्टी व पाणीपट्टीमध्ये विशेष सवलत देण्यात येणार असून विद्यार्थ्यांच्या पालकांचा सत्कार करण्यात आला. ग्रामपंचायतीच्या या उपक्रमाला पालकांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून संपूर्ण पंचक्रोशीत पळसखेडा बुद्रुक ग्रामपंचायतने राबवलेल्या उपक्रमाचे कौतुक केले जात आहे. या कार्यक्रमाच्या वेळी विद्यार्थ्यांना शालेय वस्तू, दप्तर, पेन्सिल, पाटी, वह्या, पुस्तक, पेन, रबर व इत्यादी शालेय उपयोगी साहित्य वाटप करून त्यांच्या पालकांचे पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कारही करण्यात आला. कार्यक्रमाला सरपंच भिका पाटील, सदस्य राजू खरे, शिक्षक घुले सर, ग्रामसेवक पालवे साहेब, मुख्याध्यापक पांगोळे सर, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, इतर मान्यवर व गावातील समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.